मुलांच्या शाळा सुरू झाल्यात आणि तीच तीच चपाती भाजी डब्यामध्ये खाऊन मुलं कंटाळतात. कधीतरी एखाद्या दिवशी इडली डोसा असे काही काही मेनू आपण बनवत असतो, पण बऱ्याचदा घाईमध्ये डाळ तांदूळ भिजवायचं राहून जातं. आता डाळ तांदूळ भिजवायची गरज नाही आहे, एकदम झटपटची तांदळाच्या पिठापासून आपण इडली बनवू शकतो. इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतला आहे. सगळं साहित्य एकाच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचं आहे. एक कप रवा घेतला, जाड बारीक कुठलाही चालेल, आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे दोन कप. सगळं साहित्य एकाच वाटीच्या प्रमाणाने. दोन कप तांदळाचं पीठ, एक कप रवा आणि अर्धा कप दही घेतलं मी. दही नसेल तुमच्याकडे तर एक कप ताक असेल तर ते वापरू शकता. सगळं मी एका बाउलमध्ये घेतेय. रेडीमेड किंवा घरी बनवलेलं कुठलंही तांदळाचं पीठ इथे तुम्ही वापरू शकता. रवा घातला, आता यामध्ये दही घालायचं आहे. अर्धा कप दही घातलं. आता यामध्ये दोन कप पाणी घालतेय मी. या इडलीसोबत आपण मस्त अशी एक चटणी देखील बनवणार आहोत. पाणी घातल्यानंतर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. यामध्ये मला अजून पाणी घालण्याची गरज वाटते, अजून एक कप पाणी मी यामध्ये घातलं आहे. आत्तापर्यंत पूर्ण मी तीन कप पाणी घातलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेते, गुठळ्या होता कामा नये. थोडंसं भांडं मोठं घ्यायचं म्हणजे ते पटपट मिक्स करता येतं. हे या पद्धतीचं मिश्रण तयार झालंय. आता यामध्ये रवा आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं भिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायला पाहिजे. एक पंधरा मिनिटासाठी हे मी मिश्रण बाजूला ठेवतीये. तोपर्यंत याच्यासोबत एक मस्त अशी एक चटणी बनवूया. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घालायचे आहेत. हवं तर बाजूला शेंगदाणे भाजून त्याचे टरफल काढून देखील तुम्ही इथे वापरू शकता. मी असेच कच्चे यामध्ये वापरलेत. शेंगदाणे अगोदर थोडे भाजायला वेळ लागतात, त्यामुळे आधी शेंगदाणे मी चांगले भाजून घेतले. शेंगदाणे खरपूस असे झाले की त्यामध्ये पाव कप फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं किंवा डाळ असं याला म्हणतात ते घालायचं आहे. दोन तीन मिरच्या किंवा कितपत तिखट आवडतंय त्यानुसार घालायचं आणि हलकंसं भाजून घ्यायचं. आता याला जास्ती वेळ लागत नाही, शेंगदाण्यालाच थोडासा वेळ लागतो. हे झालं की एक दोन मिनिटे फक्त हे परतून घ्यायचं आणि याचा गॅस बंद करायचा आहे. आता हे सगळं चांगलं थंड करून घ्यायचं आणि थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यात घालायचं. हे थोडंसं जास्ती आहे, मी ते बॅचमध्ये बारीक केलं आहे, साहित्य दाखवायचं म्हणून मी ते एकदम दाखवले. पाव कप ओलं खोबरं बारीक तुकडे करून यामध्ये घातलं, थोडंसं आलं घातलं, पुदिन्याची पानं घालायची आहेत एक तीन चार, थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छोटासा एक चिंचेचा तुकडा यामध्ये घालायचा आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बारीक करत असताना मी हे एका वेळेला बारीक केलं नाही आहे, दाखवायचं म्हणून सगळं साहित्य एकदम दाखवलं, पण ते निम्मं निम्मं मी बारीक करून पाणी घालून एकदम छान स्मूथ असं हे वाटून घेतलं आहे. दोन वेळेला मी हे बारीक करून घेतलं आहे. अशा पद्धतीने एकदम स्मूथ वाटली आहे बघा. एकदम बारीक वाटलेली चटणी खायला छान लागते.
आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, चटणी थोडीशी घट्ट होती बारीक केल्यानंतर, त्यामुळे अजून मी पाणी घातलं यामध्ये. तुम्हाला जसं जशी ती चटणी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्ती करू शकता. याला फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घेतलं, मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, लाल सुक्या मिरच्या घालायच्या, थोडंसं हिंग घालायचं आणि ही फोडणी याच्यावरती ओतायची आहे. मस्त अशी ही आपली चटणी तयार झाली आहे. इथे मी हे इडली पात्र गरम व्हायला ठेवते, यामध्ये पाणी घालायचं आहे म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत यातलं पाणी गरम होईल. याच्यावरती झाकण ठेवून पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत, पीठ चांगलं भिजलं गेलं आहे. यामध्ये रवा आहे त्यामुळे अजून हे भिजल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दाटसर झालं आहे. थोडं पाव कप मी सुरुवातीला यामध्ये अजून पाणी घालते आणि हे मिक्स करून घेते. लागलं तर वरून आपण अजून घालू शकतो, एकदम घालण्याची गरज नाही आहे. थोडंसं पाव कप पाणी घातलं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालं आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळं चांगलं मी मिक्स करून घेते. आता इथे इडलीच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही प्लेटला सगळीकडे छान असं तेल लावून घेतल्यामुळे इडली त्या प्लेटला चिकटत नाही, एकदम इझिली अशी काढता येते. ही आपण इन्स्टंटवाली इडली बनवतोय त्यामुळे यामध्ये सोडा किंवा इनो घालावा लागेल. इनोचं एक पॅकेट मी यामध्ये घातले, थोडंसं पाणी घालते हे मिक्स होण्यासाठी आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला पाणी पण आपण गरम व्हायला ठेवलं आहे, ते आधीच ठेवायचं म्हणजे इडलीच्या प्लेट्स भरल्या की लगेच त्यामध्ये ठेवता येतात. इनो चांगला मिक्स करून घेतला की लगेचच प्लेटमध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. दोन्ही प्लेट्स भरल्या की यामध्ये आपल्याला याचं झाकण काढायचं आणि लगेच या प्लेट्स यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. या ज्या प्लेट्स आहेत त्या माझ्या मोठ्या साईजच्या आहेत, यामध्ये मोठ्या इडल्या होतात. सगळ्या मिश्रणाच्या टोटल सतरा इडल्या यामध्ये झालेल्या आहेत. नॉर्मल साईज असेल तर वीस ते बावीस इडल्या तरी आरामात होतील. फक्त दहा ते बारा मिनिटे मीडियम हीटवरती या इडल्या मी वाफवून घेतलेल्या आहेत. एकदम व्यवस्थित शिजल्यात, त्यामध्ये सुरी घातली, क्लीन येते, बॅटर सुरीला चिकटत नाही आहे, म्हणजे इडली चांगली शिजली गेली आहे. आता ती बाहेर काढून मी काढली आहे, तुम्ही ते पाहू शकता हातानेच एकदम इझिली निघते, याला चमचा वगैरे लावायची गरज नाही आहे. या प्लेट्स मी पूर्ण थंडही केल्या नाही आहेत तरी एकदम इझिली या इडल्या निघत आहेत. अतिशय सुंदर मऊसूत जाळीदार इडल्या होतात. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. नेहमी डाळ तांदूळ भिजवायलाच पाहिजे असं नाही, झटपट देखील सुंदर इडल्या होतात. कशी वाटली तुम्हाला ही झटपट इडलीची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. याच्यासोबत जी आपण चटणी बनवली आहे ती पण अप्रतिम अशी लागते. ही झटपट होणारी इडली तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.